नमस्कार, मी राजू मेत्री, Maharashtra apla मध्ये आपलं स्वागत. पाहूया सविस्तर वृत्तांत.
महायुतीच्या योजनांच्या मुळे विरोधकांच्या पायाखालची वाळू सरकत आहे. खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे. डॉक्टर श्रीकांत शिंदे यांचा शिवसैनिक सोबत जनसंवाद इचलकरंजी येथे महेश सेवा समिती येथे पार पडला. यावेळी खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे, खासदार धैर्यशील माने, रवींद्र माने यांचा महिलांनी स्वागत केले. खासदार श्रीकांत शिंदे यांनी शिवसैनिक सोबत जनसंवादमध्ये पदाधिकारी, कार्यकर्ते यांच्या समस्या जाणून घेऊन पदाधिकारी व कार्यकर्ते यांना मार्गदर्शन केले. त्यानंतर पत्रकार परिषद घेण्यात आली. यावेळी महायुतीच्या योजनामुळे विरोधकांच्या पायाखालची वाळू सरकत आहे, असे ते पत्रकार परिषदेत आपले मनोगत व्यक्त केले. यावेळी खासदार धैर्यशील माने, मुरलीधर जाधव, भाऊसाहेब आवळे, रवी राजपुते व शिवसेनेचे पदाधिकारी, कार्यकर्ते, महिला भगिनी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
लोकसभेचं बोलायला गेलं की लोकसभेमध्ये जे आहे खोटं नरेटिव्ह पसरवून, खोटं बोलून काही विशिष्ट समाजाची मतं जी आहेत त्यांनी घेतली, आरक्षण बदलणार, त्याचबरोबर संविधान खतरे में, या सगळ्या गोष्टी पसरवल्यामुळे जो आहे तो आपल्याला हे चित्र बघायला मिळालं. पण ते चित्र जे आहे ते विधानसभेमध्ये राहणार नाही. आता त्यांना माहिती पडलेलं आहे की बाबा हे सरकार जे काम करतं हे विशिष्ट धर्मासाठी किंवा समाजासाठी करत नाही, हे सगळ्या समाजासाठी करतं. आणि हे जे पंधराशे रुपये आलेले, तीन हजार रुपये आलेले, ते काय विशिष्ट समाजाच्या खात्यामध्ये गेलेले आहे. सर्व समाजाच्या खात्यांमध्ये, सर्व समाजाच्या महिलांच्या खात्यामध्ये जे आहेत, सर्व धर्मीय महिलांच्या खात्यामध्ये हे गेलेले आहेत. आणि मला वाटतं ज्या प्रकारे काम चालू आहे या पूर्ण महाराष्ट्रामध्ये या सरकारचं, ते पाहून जे आहे ते आता विरोधकांचं पायाच्या खालची वाळू जी आहे ती सरकलेली आहे. म्हणून रोज त्याच्यावरती काही ना काहीतरी राजकारण करत राहायचं हे त्यांची आता सवय झालेली आहे. मला वाटतं की येणाऱ्या काळामध्ये महायुतीला मोठं यश या कोल्हापूर जिल्ह्यामधून नक्की मिळेल.
शिरोळचे शिरोळचे विद्यमान आमदार आपल्याबरोबर.